नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपलं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा, ज्याचा टर्नओव्हर सर्वाधिक आहे असा दूध संघ म्हणजे गोकुळ किंवा कोल्हापूर जिल्हा दूध खरेदी विक्री संघ कोल्हापूर. दोन दिवसापूर्वी नुकतीच ज्याची जनरल बॉडी सर्वसाधारण सभा झाली आणि या सभेच्या सभेमध्ये काय घडलं याचा आपण वेध घेत असताना एक गोष्ट आपण अशी करणार आहोत की या जनरल बॉडीमध्ये ज्या राजकीय घटना घडल्या आणि ज्याच्यामुळं भविष्यकाळातला वेध घेता येतो राजकारणाचा, अशा गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. इथं ठराव काय झाले आणि काय मंजुरी झाली याच्यावरती आपण आज लक्ष देणार नाही, याची राजकीय बाजू तपासणार तर असं म्हणायला काही हरकत नाही. दोन हजार एकवीस पूर्वी या जिल्ह्याचे सगळं अर्थकारण आणि राजकारण हे किंवा किंग ऑफ the politics असं आपण म्हणतो, जिल्हा पॉलिटिक्स, ते म्हणजे महादेवराव महाडिक यांच्याकडे होतं. तसं म्हणाल तर मनपा, मा महाडिक, नरके आणि पाटील या तिघांची सत्ता या जिल्ह्यावरती होती. स्वतः महादेवराव महाडिक हे आमदार येऊ राहिलेले आहेत, जे एम एल सी राहिलेले आहेत आणि यांच्याकडं यांना जिल्हा दूध संघ, जिल्हा मध्यवर्ती बँक, महानगरपालिका, जिल्हा परिषद या सर्वच संस्थांवरती आपली सत्ता ठेवायचा त्यांनी प्रयत्न केला होता आणि त्यात ते बऱ्यापैकी यशस्वी झालेले होते. तुम्हाला सगळ्यांना सांगायला हरकत नाही, ज्या गोकुळ दूध संघाची आपण चर्चा करतो तो दूध संघ महायुतीमध्ये कसा सामील झाला किंवा महायुतीचा अध्यक्ष कशा पद्धतीने झाला, ही एक रंजक गोष्ट आहे. अरुण डोंगळे जे शेवटच्या टप्प्यामध्ये अर्थातच ते परिवर्तन पॅनलमधून म्हणजे हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील या दोघांच्या पॅनलमधून ते निवडून आलेले आहेत. अर्थात ते तसे ताकदवान आहेत आणि त्या पॅनलमधनं त्यांना अशी त्यांना अध्यक्षही मुश्रीफ आणि बंटी पाटील यांनीच केलंय, पण त्यांना धुमारे सुटले की शेवटचं वर्ष जे आहे पंचवीस दोन हजार पंचवीस या वर्षी देखील आपणच अध्यक्ष राहावं आणि बदललेल्या राजकीय परिस्थितीचा फायदा घेऊन आपल्याला हे सहज मिळेल असा आडाखा बांधून ते देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांनी हा प्रस्ताव त्यांच्याकडे ठेवला. देवेंद्र फडणवीस हे कसलेले पैलवान आहेत.
त्यांच्याकडं अरुण डोंगळेने नेलेली नेलेला हा जो प्रस्ताव आहे त्यांचे डोळे चमकले. स्थानिक काही लोकांनी त्यांना सांगितलं भारतीय जनता पार्टीच्या की आता आपल्याला गोकुळ दूध संघ हा आपल्या ताब्यात, महायुतीच्या ताब्यात आणता येण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. चेंडू आता आपल्या ताब्यात आहे आणि त्यांनी त्याचा बरोबर फायदा उचलला आणि नावीद मुश्रीफ यांचं नाव सुचवलं. मे दोन हजार पंचवीसमध्येच नावीद मुश्रीफ या गोकुळ दूध संघाचे महायुतीचे महायुतीचे अध्यक्ष म्हणून बसले. अर्थात याच्या पाठीमागे सुद्धा ज्या चाली, चाणक्य चाली म्हणू आपण चाली, त्या मुश्रीफ साहेबांचे चिरंजीव आहेत नावीद मुश्रीफ, यांनी कशा पद्धतीनं लावल्या हे बघायला बघणं फार रंजक असेल. कारण गो गोकुळ दूध संघाचं चेअरमन पद ही साधी सोपी गोष्ट नाही, चार हजार कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर आहे. आणि दुसरी सहकारातली जिल्ह्यातली जी संस्था आहे ती म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, ज्याचे चेअरमन आहेत नावीद मुश्रीफांचे वडील म्हणजेच हसन मुश्रीफ आहेत, जे आहेत या राज्याचे कॅबिनेट मंत्री, आरोग्यमंत्री म्हणू आपण किंवा वैद्यकीय आरोग्य वैद्यकीय मंत्री आहेत. म्हणजे घरा त्यांच्या घरामध्ये सध्या दोन मोठ्या सहकारी संस्था, ज्या सहकारी संस्थांचं राजकारण हे जिल्हा पातळीवर प्रत्येक गावामध्ये आहे, जिल्हा मध्यवर्ती सोसायटी सोसायटींचं राजकारण आणि गोकुळच्या दूध संघाचं राजकारण. साहजिकच आजच्या पोस्टमध्ये सगळ्या लोकांना एका वाक्यानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं आणि ते वाक्य होतं आमदार अमल महाडिक यांच्या सौभाग्यवती की ज्या पूर्वी जिल्हा परिषदच्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत, म्हणजे होऊन अध्यक्ष झालेल्या आहेत त्या, त्यांनी असं सांगितलं, आबाजी भविष्यात आपण वेगळ्या भूमिकेत भेटायचे आहे. सगळ्यांचे कान विस्फारले. अर्थात आबाजींनी काहीही त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही, पण आबाजी एक ज्येष्ठ संचालक आहेत ज्यांच्याकडं स्वतःच्या दूध संस्था भरपूर आहेत, त्यांना कुणाच्या मदतीची गरज नाही. आता त्या असं का म्हणाल्या आणि भविष्यातलं या दूध संघावरती राजकारण कसं घडणार हा एक महत्त्वाचा भाग, आपण त्याच्यावरतीच कॉन्सन्ट्रेशन करणार आहोत. <clears throat> मला चार शक्यता वाटतात.
म्हणजे दूध संघाचं पॅनल कसं होईल आणि राजकारण जिल्हा दूध संघाचं भविष्यकाळातलं कसं होईल, हे याचा याची चर्चा करत असताना आपण चार कसे कुठले कुठले शक्यता गृहीत धरतो आहोत. एक, राजकारणात म्हणजे सॉरी सहकारात राजकारण आणू नये या विचारानं होणारं पॅनल, म्हणजे जे सर्व सर्वांना एकत्रित घेऊन होणारं पॅनल, म्हणजेच हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील यांचं पॅनल, की जसं आता गोकुळ दूध संघात दोन हजार एकवीस साली जे परिवर्तन घडवून त्यांनी दोघांनी आणलं होतं त्याच पद्धतीनं. अर्थात सहकारात राजकारण नको हे म्हणत असताना आमच्या दोघांचंच राजकारण इथं चालावं अशीच त्यांची इच्छा असते, हेही सगळ्यांना माहिती आहे. म्हणायचं फक्त राजकारण नको, फक्त आमच्या दोघांचं सोडून बाकी कुणाचं राजकारण नको. आता दुसरी जी शक्यता आहे ती शक्यता फार महत्त्वाची, ती म्हणजे आमदार माजी आमदार महादेवराव महाडिक यांची चाचपणी पण झालेली आहे. त्यांनी मध्यंतरी एक अशा पद्धतीची पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की गोकुळ दूध संघामध्ये माझं पॅनल असण्याची शक्यता जास्त आहे, मी पॅनल करणार आहे. अर्थात या त्यांच्या स्टेटमेंटला थोडंसं आपण एलॅबरेट करायचा प्रयत्न करू, त्याचं जरा स्पष्टीकरण करायचं. महादेवराव महाडिक हे स्वतः महादेवराव आमदार राहिलेले आहेत. सं या राज्या या जिल्ह्यावरती जवळपास पंचवीस वर्ष अनभिषिक्त राजा म्हणून किंग राजा असल्यासारखं राजकारण त्यांनी केलंय. बहुतांशी संस्था त्यांच्याच ताब्यात होत्या. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध खरेदी विक्री संघ असेल गोकुळ, किंवा के डी सी सी बँक असेल, जिल्हा मध्यवर्ती बॅ ज्याला आपण जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणतो, जिल्हा परिषद असेल किंवा महानगर, ह्या सगळ्या संस्थांच्यावरती मनपा महाडिक नरके पा पाटील म्हणजे पी एन पाटील आणि अरुण नरके यांचीच सत्ता होती. आणि महादेवराव महाडिक साहेबांना त्याची पुन्हा आठवण होणं ही काय अवघड गोष्ट नाही. महादेवराव महाडिकांच्या परिस्थिती काय परिस्थिती आहे हे जर का बघाल आजची परिस्थिती, तर महादेवराव महाडिक हे सध्या म्हणजे ह्या राजकारणात जरी निवृत्त झाले असले आपण म्हणू आपण, कारण त्यांनी राजाराम कारखाना सुद्धा सोडलेला आहे आपल्या मुलासाठी म्हणजे बंटी पाटील यांच्यासाठी, सॉरी अमल महाडिक यांच्यासाठी. आता बघा त्यांच्या घरात उदाहरणार्थ स्वतः ते माजी आमदार आहेत, त्यांचा मुलगा अमल महाडिक कोल्हापूर दक्षिणचा आमदार आहे, पुतण्या धनंजय महाडिक हा खासदार आहे. अमल महाडिक जो मुलगा त्याच्याकडं राजाराम सहकारी साखर कारखाना आहे. धनंजय महाडिक यांच्याकडं भीमा सहकारी साखर कारखाना आहे, तो त्यांच्या मुलाच्या ताब्यात दिलेला आहे. शौमिका महाडिक ज्यांच्यासाठी ते आता गोकुळ दूध संघाची अपेक्षा करतात, त्या पूर्वी म्हणजे याच्या आधी ज्यावेळेला जिल्हा परिषद सदस्याने म्हणून निवडून आल्या त्यावेळेला त्या या जिल्हा परिषदच्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत.
हे सोडून आणखी परत त्यांच्याकडे स्वतःचाच खाजगी सहकारी साखर खाजगी साखर कारखाना आहे. म्हणजे एवढी प्रचंड मोठी पदं महादेवराव महाडिक यांच्या घरात आहेत ऑलरेडी, आणि त्या महाडिक साहेबांना पुन्हा गोकुळ दूध संघाचं पॅनल करण्याची इच्छा ही काय दर्शवते की जिल्ह्याचं राजकारण पुन्हा आपल्या ताब्यात असावं ही इच्छा दर्शवते. होईल का याची गोष्ट तपासणी करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विचार, यांची परवानगी मिळेल का? ती परवानगी असल्याशिवाय अमल महाडिक जे भाजपचे आमदार आहेत त्यांना पुढे सरकता येणार नाही. धनंजय महाडिक जे भाजपचे खासदार आहेत, राज्यसभेवर गेलेले आहेत भाजपच्या मदतीनं, त्यांना पुढे जाता येणार नाही. म्हणजे महाडिक पॅनल होण्याची जी शक्यता आहे या शक्यता ही फारच अंधुक वाटायला लागते, कारण ती जी गोष्ट आहे ती गोष्ट ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या परवानगीवरती अवलंबून असेल. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या म्हणजे आपण प सगळ्यात प्रथम आपण असा विचार करू शकतो की सहकारात राजकारण नको, याच्यामध्ये मुश्रीफ आणि बंटी पाटील एकत्रित येतील का, तर तशीही शक्यता फार कमी वाटते. कारण महादेवराव महाडिक साहेब असतील किंवा धनंजय महाडिक साहेब जे आता महाडिक साहेबांच्या घराण्याचं नेतृत्व करतात, धनंजय महाडिक साहेबांना मुश्रीफ आणि बंटी पाटील या दोघांच्या मध्ये सख्य नको आहे, नाहीतर मग यांच्या राजकारणाला धक्के बसतात. आणि त्यांना दूर ठेवण्यासाठी त्यांना महायुतीचं पॅनल करणं हे गरजेचं आहे. आणि जर महायुतीचं पॅनल केलं तर आपोआपच <coughs> बंटी पाटील या पॅनलमधून बाहेर जातात. आता त्याच तत्वावरती नावीद मुश्रीफ हे अध्यक्ष झालेत हे लक्षात ठेवा. म्हणजे पहिलं पॅनल जे असेल ते <coughs> महायुतीचं पॅनल. महायुतीमध्ये सुद्धा आता फार मोठ्या गडबड, म्हणजे मुश्रीफ साहेबांना फ्री हँड असेल असं नाही मित्रो, कारण त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे मूळ भाजपसाठी काम करणाऱ्या बऱ्याच कार्यकर्त्यांची इच्छा निर्माण झालेली असेल, पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, मुश्रीफ साहेब जरी या याचे आज प्रमुख असले तरी देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना सगळं सांगावं मगच ते अंमलात आणावं लागेल. म्हणजे त्यांना मनाप्रमाणे तसं करता येणार नाही.
शिंदे गट आत्ता ज्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब आहेत त्यांनाही महत्व महत्त्व प्राप्त होईल त्यावेळेला पॅनल करते ना करताना म्हणजे त्यांचा एखाद दुसरा माणूस घ्यावा लागेल. <clears throat> Mushrif साहेब म्हणजे एन सी पी त्यांचा उमेदवार असेल, म्हणजे राष्ट्रवादी असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या तिघांचं मिळून महायुतीचा पॅनल अशा पद्धतीनं होण्याची शक्यता ही जास्त आहे. अर्थात याच्यामध्ये बरीच नाराजी होण्याची शक्यता असल्यामुळं मवियाचं जे पॅनल, जे चौथं चौथी गोष्ट आहे शक्यता आपण जी चर्चा करतो आहोत ते म्हणजे मवियाचं पॅनल. मवियाच्या पॅनलमध्ये सर्वे सर्वा हे बंटी पाटील असतील अर्थातच. आणि <clears throat> महाविकास आघाडी <clears throat> ज्याच्यामध्ये बाकीचे सगळे आता पक्ष येतात, काँग्रेस आहे, रा शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे दोन्ही आहेत, पण तेवढ्या ताकदीचे उमेदवार हे बंटी पाटील यांना जे मिळवायचे असतील तेवढे त्यांना मिळतील याची शक्यता फारच कमी आहे. कारण आज जो तो उठतो आणि भाजपमध्ये प्रवेश करायला बघतो. या सगळ्या परिस्थितीवर आता पी एम साहेबांच्यासारखे ज्यांची हयात गेली काँग्रेसमध्ये त्यांचे चिरंजीवसुद्धा राष्ट्रवादीत गेले, म्हणजे भाजप प्रणितच राष्ट्रवादीतमध्ये गेले. हे ज ज्या अर्थी ज्या गोष्टी आपण चर्चा करतो त्यावेळेला म्हणजे महादेवराव महाडिक यांचं पॅनल होण्याची शक्यता ही अंधुक वाटते, त्याला सुद्धा परमी परमिशन लागेल ही देवेंद्र फडणवीसांची. सहकारात राजकारण नको या दृष्टीनं पॅनल करण्याची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती दूर होईल, कारण त्यासाठी महायुतीचं पॅनल करणं गरजेचं आहे अशी भूमिका ठेवतील कोण, महाडिक गट ठेवेल, त्यामुळं तो आणि शेवटी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढाई होईल असं आपल्याला वाटतं. कारण महायुतीच्या महायुतीच्या पॅनलला सुद्धा पॅनलवरती सुद्धा जो जो फ्री हँड मुश्रीफ साहेबांना पाहिजे तो त्यांना असणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब जे सांगतील आणि मुश्रीफ म्हणजे धनंजय महाडिक साहेब आत्ताचे खासदार जे आहेत हे खासदार जे सांगतील त्यांना बराचसा से असेल, त्यांच्या मतावरती होईल. एकंदरीत <clears throat> प्रथमच एका गटातटाच्या किंवा एका पक्षाच्या राजकारणाचा परिणाम हे गोकुळ दूध संघावर होईल आणि गोकुळ दूध संघ हा अधिकृतपणे महायुतीच्या का महाविकास आघाडीच्या ताब्यात जातो हे बघणं मोठं रंजक असेल. धन्यवाद मित्रांनो. माझी पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कमेंट करा आणि लाईक शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्ते.